ओम साईराम. Apeksha's Foodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी करणार आहोत जी लहानांपासून ते मोठे पण आवडीने खातात आणि झटपट करताही येते. करूया मग सुरुवात. एका टोपामध्ये एक कप रवा भाजून बाजूला काढून घेऊया. त्याच टोपामध्ये थोडे तेल टाकून मोहरीला तडतडू देऊया. त्यात आता जिरं, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता टाकून कांदा गुलाबी होईपर्यंत परतूया. आता त्यात थोडेसे चणा डाळ आणि मुगाची डाळ टाकून परतूया. आता ह्याच्यात आपण थोडेसे टोमॅटो आणि कोथिंबीर, मीठ टाकून परतूया. ह्या सगळ्याला मऊ होईपर्यंत शिजू देऊया. आता ह्याच्यामध्ये तीन कप पाणी टाकूया, कारण आपल्याकडे एक कप रवा आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की ह्याच्यात आधी भाजून घेतलेला रवा टाकून घेऊया. ह्याला आता सुटसुटीत होईपर्यंत भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपला उपमा रेडी झालेला आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.